समता नागरी सहकारी पतसंस्थेची 2024ची वर्षाअखेर आढावा बैठक संस्थेचे चेअरमन ओमप्रकाश दादप्पा तथा काका कोयटे यांच्या अध्यक्षतेखाली स्वर्गवासी मोहनलाल आनंदराम झवर सभागृहात संपन्न झाली. समता पतसंस्थेने 1000 कोटी रुपयांच्या ठेवींचा उच्चांक गाठत महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांमध्ये अव्वल स्थानी असल्याचे समता पतसंस्थेचे संचालक संदीप ओमप्रकाश कोयटे माहिती देताना म्हणाले.
समता नागरी सहकारी पतसंस्थेच्या 38 वर्षाच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहावा असा हा आजचा क्षण. समता पतसंस्थेच्या सर्व टीमच्या कष्टाने, त्यांच्या मेहनतीने आज समता पतसंस्थेने तब्बल 1000 कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा गाठलेला आहे. आज 31/12/2024 रोजी समता पतसंस्थेच्या ठेवी 1009 कोटी रुपये अशा पूर्ण झालेल्या आहेत. आणि हे सांगताना समता पतसंस्थेचे सर्व संचालक, सर्व कर्मचारी व सर्व ठेवीदार, सर्व कर्जदार यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा ठेवींचा टप्पा समताला गाठता आलेला आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील एक अव्वल दर्जाची पतसंस्था म्हणून समता पतसंस्था महाराष्ट्रामध्ये, फक्त महाराष्ट्रच नाही, संपूर्ण जगातील पतसंस्था क्षेत्रांना दिशादर्शक ठरेल असं कामकाज समता पतसंस्थेच्या मार्फत या कोपरगाव शहरातून चालू आहे. समता पतसंस्थेची प्रत्येक शाखा, समता पतसंस्थेच्या 15 शाखा आहेत आणि प्रत्येक शाखेची आपण सरासरी काढली, प्रत्येक शाखांचा तब्बल 66 कोटी रुपयांचा व्यवसाय हा समता पतसंस्थेच्या सर्व शाखांनी पूर्ण केलेला आहे. त्याच्यामधील किमान 7 शाखा या 100 कोटीचा व्यवसाय पूर्ण करून त्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. मी पुन्हा एकदा सर्व ठेवीदार, सर्व कर्जदार, सर्व हितचिंतकांचे समता परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
समता पतसंस्थेचे संचालक, सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक, संस्थेचे अधिकारी, कर्मचारी आदींचे महत्त्वपूर्ण योगदान असल्याचे संस्थेचे जनरल मॅनेजर सचिन भट्टड यांनी सांगितले. या बैठकीला संस्थेच्या व्हाईस चेअरमन सौ श्वेता अजमेरे, संचालक रामचंद्र बागरेजा, चांगदेव शिरोड, अरविंद पटेल, गुलशन होडे, नीरव रावलिया, कचरू मोकळ, दीपक अग्रवाल, संचालिका सौ शोभा दरक आदींसह मुख्य कार्यालय व कोपरगाव शाखा अधिकारी, कर्मचारी, हितचिंतक उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन मुख्य कार्यालयाच्या HR Ujjwala Boravke यांनी केले. उपस्थितांचे आभार ठेव विभाग प्रमुख संजय पारखे यांनी मानले. शेवटी पतसंस्थेचे चेअरमन काका कोयटे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले.
शाखा आहे, या सर्व शाखांच्या हितचिंतकांचे मी मनापासून आभार मानतो. 1000 कोटी रुपयांचा टप्पा सर्व शाखांनी मिळून जसा पार केला, तसाच येवला शाखेनं 50 कोटी रुपयांचा टप्पा पार केला. राहता शाखेनं 100 कोटी रुपयांचा टप्पा पार करून राहत्याच्या ठेवी 120 कोटी रुपयांच्या झालेल्या आहेत. तर श्रीरामपूर शाखेच्या ठेवी 125 कोटी रुपयांच्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व ठेवीदारांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही यापुढे देखील नक्कीच पात्र ठरू अशा प्रकारचा विश्वास सर्व ठेवीदारांना देतो मी. आणि समताच्या लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम या स्कीम अंतर्गत समता पतसंस्थेच्या प्रत्येक ठेवीदाराच्या किमान 35 लाख रुपयापर्यंत म्हणजे 99.81% ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित आहे. हे मी मुद्दाम आवर्जून या ठिकाणी नमूद करतो. सर्व हितचिंतकांचे आभार.
यानंतर केक कापून फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.